हरभरा काढून ठेवलाय. इथं तूर आहे, हा हरभरा आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता जवळपास चार वाजत आलेत. आज आपण निघालो आहे कामावर जाण्यासाठी. तर आपलं काम जरा लांब आहे, तर सकाळी चार वाजता निघाला तर सहाची शिफ्ट आहे आपली. जवळपास इथून तीस पस्तीस किलोमीटर आहे, मंचरला जावं लागतं कामाला. खाली आपली गाडी आलेली आहे, आता आपण तिकडं चाललो आहे. तुम्हाला दाखवतो मी खाली गाडी. तर आता आपण पोचलोय गाडीकडं, बसत गाडीमध्ये. तर आपण आताच पोचलेलो आहे. ते पाहू शकते गाडी इथं. तुम्हाला कंपनी दाखवतो. हे पहा, इथं कंपनी आहे. आतमध्ये तर आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये शूट करायला जमणार नाही. तर आता डायरेक्ट भेटू आपण दोन वाजता. तर दोन वाजलेत, तर आपण आलोय आता कंपनीच्या बाहेर. तर बघू शकतो इथं गाडी लागली आपली कंपनीची. तर आता आपण निघालोय घरी. उतरलोय गाडीमधून आणि निघालोय शेताच्या दिशेने. हे पाहू शकता आपण चाललोय. खूप वैताग आलाय, डोकं खूप दुखायला लागलं आता. कारण सकाळी चार वाजताच उठून गेलो होतो, झोप पण झाली नाही पूर्ण. रात्री एडिटिंग करताना खूप उशीर झाला, त्याच्यामुळं झोपही आली नाही, झोप पूर्ण झाली नाही माझी. आणि सकाळी तीन वाजता उठून आवरलं आणि मग निघालो कामावर. दिवसभर काम करूनही भयंकर. तर ठीक आहे, आता आपण निघालो शेताकडं, भेटूयात शेताकडे.
तर आपण पोचलोय शेताकडं, बघू शकता. हे पा, मम्मीनी पप्पांनी हरभरा काढून ठेवलाय. इथं तूर आहे, हा हरभरा आहे. तिकडं वावरामध्ये थोडासा हरभरा आहे बांधलेला. आता हरभरा घेऊन आपल्याला जायचं आहे डोक्यावर घेऊन घरी. तर आता आपण बघू शकता, हे घेत- घेतलंय उचलून डोक्यावरती. आता निघालोय आपण घरी जाण्यासाठी. तर भेटूयात आपण आता घरी गेल्यावर. तर आपण पोचलोय घरी. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण.